अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रिन्सची बॉडी घरी आणलेली असते आणि त्यामुळे सगळेजण खूपच रडत असतात. इकडे मात्र मनवा काहीच बोलायला तयार नसते, एका कोपऱ्यात बसलेली असते. तेव्हा मात्र तिला रमा समजवायला जाते, अगं बाळा अशी शांत बसू नको, मोकळी हो. तरीसुद्धा ती काही बोलायला तयार नसते. इकडे मात्र भावनाला खूपच राग येत असतो की इथे माझा मुलगा गेलेला आहे आणि काही नाटकं चालू आहे असं ती मनात खूप बोलत असते. आणि इकडे अंकुश आणि अबोलीला पण खूप वाईट वाईट वाटत असतं की आता मात्र मनवा का काहीच बोलत नाही. तेव्हा अबोलीही तिला समजवायला जाते, परंतु ती काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र आता भावना चिडून जाते आणि अबोलीला ओढून मनवाला ओढून आणते. त्यानंतर मात्र मनवाच्या दोन चार कानाखाली वाजवते आणि ती म्हणते, या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहे. माझा मुलगासुद्धा तुझ्यामुळे गेला आहे. आज माझा नवरा पण तुझ्यामुळेच जेलमध्ये आहे. या सगळ्या गोष्टीला तूच जबाबदार आहे असं ती तिला खूप सुनावते. त्यानंतर पुढे ती म्हणते, खरं तर माझंच चुकलं, मी यायलाच नको हवं होतं इथे. तर मात्र आता घरातील सगळ्यांना हे तिचं बोलणं ऐकल्यावर फारच आश्चर्य वाटतं. पुढे ती म्हणते, खरं तर मी इथे बदला घ्यायला आले होते. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि तिच्याकडे सगळेजण बघू लागतात. पुढे भावना बोलू लागते की मी अबोलीचा बदला घ्यायला इथं आले होते. मला तर खरं तिला मारायचं होतं, पण माझाच मुलगा आता माझ्यापासून हिरावून घेतलेला आहे. आता मी काय करू? आणि असं म्हणून ती त्याच्याकडे बघून रडू लागते. त्यामुळे आता इकडे मात्र मनवाही खूप जोरजोरात रडू लागते आणि प्रिन्सजवळ बसते आणि म्हणते की उठणार आहे तू, हे बघ, हे सगळे मला ऐकवता आहे, तू उठ ना, तू सांग ना सगळ्यांना. तेव्हा मात्र ती खूप रडू लागते आणि तिकडे अबोली उभी असते. त्यावर मात्र आता रमा तिला म्हणते, ही भावना बोलता बोलता काय बोलली, खरंच ती तुझा बदला घ्यायला इथं आली होती, तुला मारायला आली होती. तेव्हा अबोली म्हणते, नाही हो, तसं काही नसेल, मनवा केव्हापासून आपलं ऐकत नव्हती ना, तर तिला समजवायला ती फक्त म्हटली असेल, बाकी तसं काहीच नसेल. आता बघा ना, ती मोकळी होते, रडती आहे असं म्हणून ती रमाला विश्वास पटवून देते. इकडे मात्र आता भावना मनाशी म्हणते की जे कोणी असेल तुला मारलेलं त्याला काही मी सोडणार नाही आणि आता माझ्या मुलगासुद्धा माझ्यापासून हिरावून घेतलेला आहे, आता मात्र मी शांत बसणार नाही. इकडे आता अबोलीलासुद्धा खूपच रडू येत असतं, कारण तिचा भाऊ आता तिच्यापासून दूर गेलेला असतो. त्यानंतर आता प्रिन्सवर अंत्यसंस्कार करायची वेळ आलेली असते, म्हणून आता सगळे पुरुष मंडळी त्याला घेऊन जातात. तेव्हा मात्र घरातील सगळेजण खूप रडू लागतात आणि इकडे मात्र भावनासुद्धा जोरजोरात रडते आणि मनवा पण रडू लागते. मात्र अबोलीला प्रिन्स हा बाय करताना दिसतो आणि त्याच्या सगळ्या आठवणी आता अबोलीला आठवत असतात की त्याच्याबरोबर घालवलेला वेळ, त्याची सगळ्या आठवणी, तो बोललेला, हे सगळं अबोलीला आठवत असतं आणि जाताना मात्र प्रिन्स तिला बाय करत असतो हेही तिला दिसत असतं. मात्र आता अबोलीला काही बोलता येत नाही, परंतु ती खूपच रडू लागते, कारण तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मात्र आता पोलीस स्टेशनमध्ये अंकुश असतो आणि त्याच्यासोबत क्रिश पण असतो. क्रिशलाही आता रडू आवरत नसतं. तर तेव्हा अंकुश म्हणतो, मला सगळं मान्य आहे रे, पण आता आपल्याला असं रडून चालणार नाही. आपल्याला काही ना काही पाऊल उचलायला लागेल. मला नाही वाटत की प्रिन्सने आत्महत्या केली असेल. तेव्हा मात्र क्रिश म्हणतो, हो सर, त्याला कोणीतरी आधी भेटायला पण आलं होतं असं तो सांगतो. तेवढ्यात अबोली फोन करते आणि अबोली म्हणते, सर तुम्ही पोलीस स्टेशनमध्येच आहात ना? तर ती म्हणते, हो मी आहे इथे. तर तेव्हा अंकुश म्हणतो, ठीक आहे, आता तू एक काम कर, माझ्याकडनं जे होईल जसं होईल तसं पण मी करणार, काही झालं तरी पण मी प्रिन्सच्या कुण्याला इथे शोधूनच आणणार, शांत बसणार नाही. तेव्हा अबोलीलाही मात्र हे ऐकून समाधान मिळतं. इकडे मात्र चाळीमध्ये प्रिन्सच्या फोटोला हार घातलेला असतो आणि घरातील सगळ्या बायका बसलेल्या असतात आणि इकडं पुन्हा मनवा खूप रडू लागते. तर भावना मनाशी म्हणते, ही काय जशी असं दाखवते आहे की मला किती दुःख झालं आहे, इथं खरं माझा मुलगा गेला आहे, हिचा काय तो नवरा थोडी होता आणि असता तरी पण मी काय ह्यांचं लग्न होऊ दिलं नसतं, असं म्हणून ती मनाशी बोलत असते आणि रडतसुद्धा असते. दुसरीकडे नीताला मात्र टेन्शन आलेलं असतं, हे सगळं श्रेयसने तर केलेलं नसेल ना, आणि जर त्यांनी केलेलं असेलच तर मात्र माझं पण काही खरं नाही, आता मी सुद्धा या गोष्टीमध्ये अडकून जाईल असं तिला फार टेन्शन आलेलं असतं. त्यामुळे आता ती खूपच घाबरते. तेवढ्यात मात्र तिचा फोन वाजतो आणि फोन घ्यायला ती बाहेर जाते. तर श्रेयसचाच फोन आलेला असतो आणि श्रेयसचा फोन आल्यावर मात्र तो बोलू लागतो, आत्ताच्या आत्ता मी अबोलीला भेटायला येतो, मला काही त्या अंकुशचं खरं वाटत नाही. तेव्हा नीता त्याला नकार देते. नीता म्हणते, तू असं काही करायची गरज नाही. तेव्हा तो म्हणतो, पण त्याने अबोलीला प्रपोज केलं तर. आता मात्र नीता मनात म्हणते, याचं काय करावं काही समजतच नाही आणि तिला खूपच वैताग येतो. परंतु ती तिला समजून सांगते की तू टेन्शन घेऊ नको, असं काही होणार नाही आणि असं असतं तर तिने पत्रात का लिहून ठेवलं असतं. तेव्हा मात्र पत्राचं बोलल्यावर आता श्रेयस पुन्हा तिला काय कुठे लिहिलं आहे असं विचारू लागतो. मात्र इकडं नीताला आता आपण काय बोलून गेलो या गोष्टीचा खूप पश्चाताप होत असतो. इकडे मात्र श्रेयस पुन्हा तिला तेच तेच विचारत असतो. तर नीता म्हणते, अरे हो, तिने लिहून ठेवलं आहे, मी तुला देईल नंतर, असं म्हटल्यावर आता श्रेयस पण तिथल्या तिथे शांत होतो. इकडे मात्र नीताई फोन ठेवते आणि घरामध्ये येते. घरात आल्यावर सगळ्या बायकांचं लक्ष नसतं हे बघून मात्र ती अबोलीकडे जाते आणि अबोलीच्या रूममध्ये घुसते. तिकडे मात्र तिच्या टेबलवरती डायरी शोधू लागते ज्यामध्ये तिने लिहिलेलं असतं. तर तेव्हा मात्र खूप शोधाशोध केल्यावर तिला ती डायरी सापडते आणि त्यावरनं ती लिहिण्याचा प्रयत्न करते. तर जेव्हा ती लिहित असते तर हळूच तिच्या मागे रमा येते आणि रमा बघते की नीता काहीतरी करते. तेव्हा मात्र नीता तिला न कळते असं दाखवते आणि रमा मागणं आवाज देते, नीता तू काय करते? तेव्हा आता नीता खूपच घाबरते आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये क्रिश सांगू लागतो की सर, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे आणि गळफास लावून घ्यायच्या आधी मात्र त्याच्या खांद्यावर काहीतरी जखम झाली होती. तर तेव्हा अंकुश म्हणतो, याचा अर्थ त्याची कोणाबरोबर काहीतरी हुज्जत झालेली दिसतीये. तर तेव्हा तोही होकार देतो. दुसरीकडे त्यांना माहिती मिळाल्यावर पुढे क्रिश सांगू लागतो की तो आधी कुठल्या तरी उद्योगपतीला भेटला होता आणि त्याच्यापर्यंत आपल्याला चौकशीसाठी जाता येत नाहीये, कारण त्याचे भरपूर वकील आहे, त्यामुळे तिथपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. आता असं म्हटल्यावर अंकुश म्हणतो की हरकत नाही, आपल्याकडे पण एक वकील आहे. असं म्हटल्यावर आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अंकुश अबोलीला बोलून घेतो आणि घडलेला सगळा प्रकार सांगू लागतो की प्रिन्ससोबत आधी कोणाची तरी हातापाई झालेली असू शकते, पण त्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, कारण आता आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा मात्र आता अबोलीला हे ऐकून खूपच मोठा धक्का बसतो की नक्कीच प्रिन्सने आत्महत्या केलेली नाही, त्याचा खून झालेला आहे. त्यामुळे अबोली म्हणते, सर तुम्ही तयार राहा, आपण त्याच्याकडे नक्की जाऊया. असं म्हटल्यावर आता क्रिश आणि अंकुशला सुद्धा फारच मोठं सहकार्य भेटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.